श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
रोजी श्री मायाक्का देवीची यात्रा रात्री 12ची पालखी फिरल्यानंतर महाराष्ट्राचे लोक परत जाण्याचे कार्यक्रम असतो आता इथून पुढं. तर देवीची यात्रा सुरुवात भारत पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीपासून सुरू झालेली आहे. रोज पालखी असते आणि आजची पालखी वर्षातनं एकदाच रात्री 12 वाजता फिरत असते. ते रात्री 12ची पालखी फिरल्यानंतर जत्रा ही म्हणजे जत्रेची मेन दिवस आज असतो. तर लोक महाराष्ट्राचे लोक आपल्या आपल्या घरी जात असतात. इथून पुढं मग कर्नाटकचे आणि इतर गावाचे लोक येतात. पुढच्या 5 पाकाणी म्हणजे 5 आठवड्यापर्यंत ही जत्रा चालू राहते आहे. वर्षे वर्ष देवीची यात्रा वाढत चाललेली आहे आणि भक्तांची संख्या प्रत्येक वर्षी वाढती आहे आणि उत्साहही वाढतो आहे. तर भक्तांची संख्या वाढायचं कारण म्हणजे आम्ही एक विचार करतो आहे की आपली देवी काय मिळत नाही हे मागितल्यानंतर देत असते. प्रत्येकाला ते काय मिळत नाही हे मागितल्यावर मिळतं आहे, ते देवी शक्ती त्यांना ते पटतं आहे आणि त्याच्यामुळं भक्तांची संख्या वाढत आलेली आहे आणि देवी अत्यंत जागृत आहे हे प्रत्येकाला अनुभव आलेला आहे. आणि दक्षिण हिंदुस्थानातली सर्वात किंवा एका मोठ्या जत्रेची तुलना केली जाते देवीची जत्रेची. तर आज रोजी हे संपूर्ण झाले.
प्रत्येक वर्षीपेक्षा यावर्षी गर्दीचं प्रमाण आणि लोकांचं प्रमाण जास्त आहे. कारण त्याचं असं आहे की आजची ही यात्रा देवीचा जो वार आहे रविवार या दिवशी आहे, तर हे त्याचं काय म्हणजे लाभ आणि व्यवस्था करत असताना काय बचत झाली का?
बरोबर आहे. आता आता बरोबर आहे. म्हणजे हे ह्या वर्षी संकष्टी बी होती आणि रविवार बी होता, म्हणजे देवीचा वार रविवार आहे, त्यामुळं भक्तांची उत्साह जास्त होतं. म्हणजे नॉर्मली कसं असतं, भक्त येतात आणि जातात, पण आज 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 रविवार असल्यामुळं लोकांची म्हणजे परत जाण्याची संख्या कमी झाली, त्याच्यामुळं आज आज जत्रा जास्त वाढल्यासारखं वाटतं. तरी आणि प्रत्येक वर्षी देवी लोकसंख्या वाढतच असते, तर ह्या वर्षी आपल्याला जास्त जाणवलं कारण हे रविवारी महानैवेद्य होता.
ते पालखीचे फिरण्याची सुरू झालेलं आहे. यंदाचं कितवं वर्ष आहे, काय सांगू शकता?
देवीचं ही जी प्रथा आहे ही अनादिकाळपासून आहे. ह्याला म्हणजे युगायुगानं येत आलेलं आहे. तर त्याची काय त्याला तारीख वगैरे काही नाही आहे. देवीचं म्हणजे हे यात्राचं कारण एक असं आहे की एक महिन्यामागं देवी माहेरी जातात म्हणतात. माहेरी म्हणजे मानदेशात जातात. तर मानदेशाला सगळ्या भक्तांना भेटून ते आज म्हणजे पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी चिंचले येतात. तर त्या दिवशी ते सगळ्या भक्तांना घेऊन येत असतात. तर हे जे आपण बघतोय महाराष्ट्राची मानदेशातली लोकसंख्या जी जास्त येते देवीबरोबर, ते ह्या कारणासाठी असतात. म्हणजे हे जे जत्रा हा हे उत्सव आहे हे महाराष्ट्राहून भक्त येण्याचं कारण म्हणजे देवी एक महिन्यामागं ते माहेरी त्यांच्या भक्ताला भेटायला जात असते आणि हे सगळे भक्त देवीबरोबर आता येत असतात. तर हे एक जत्रेच्या स्वरूपात येत असतात. सिक्युरिटी, प्रसादाचं सगळं व्यवस्था केलेली आहे. पंचायत समिती स्वच्छताचं हे राहिले आहेत. पोलीस प्रशासन, DYSP आणि PSI कुठची सगळे व्यवस्थित अगदी प्रशासन त्यांनी जास्तीचे फोर्स मागून पूर्ण दक्षता घेतलेली आहे. आणि स्वयंसेवकसुद्धा आता निरंकारी सेवाचं हे आहे, ते पाण्याची सोय केली आणि डॉक्टरची सोय केली, MBBS डॉक्टरची. शिवाय मग आता बंडगिरी महाराज ते त्यांची संस्था आहे, ते पूर्ण जत्रेला लग्नाच्या स्वरूपात जे जेवण असते त्या क्वालिटीचं जेवण त्यांनी पूर्ण जत्रेला देत असतात 3 दिवस. तर ह्या प्रकारे स्वयंसेवकसुद्धा स्वतःच्या ह्याच्यानी स्वतःच्या पैशाने भक्तांची सोय करत असतात.
पुजारी, चिंचली मायाक्का देवीचे पुजारी. हे जत्रा भारत पौर्णिमेला सुरू होऊन दुसऱ्या दिवशी देव उतरतात. देव उतरायचं म्हणजे देवीचे भाऊ जे शिंगू बिरू आहेत त्यांनी येतात देवीच्या यात्रेसाठी. आणि देव उतरून पाचव्या दिवशी महानैवेद्य असते. त्या दिवशी 12 वाजता मोठे प्रमाणे पालखी सोहळा असते. ते पालखी उत्सव झाल्यानंतर जत्रा समाप्त झाल्यासारखं. तरी पण 5 रविवारी 5 पाकळण्या म्हणून जत्रा कंटिन्यू असतात. हे जत्रा पूर्ण एक महिना चालू असते.
ಅಂತಾರೆ. ಈ ಜಾತ್ರೆ ವಿಶೇಷ ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರೆ ಹುಣ್ಣಿಮೆ ದಿವಸ, ಹುಣ್ಣಿಮೆ ಮರುದಿವ್ಸ ದೇವ್ರು ಇಳಿತಾವ್ರಿ. ದೇವ್ರು ಇಳ್ದ 5 ದಿವ್ಸಲೇ ನೀವು ನೈವೇದ್ಯ ಅಂತ ಇರ್ತೈತಿ, ಮಹಾ ನೈವೇದ್ಯ. ಅದೇ ದಿವಸ 12 ಗಂಟೆಗೆ ಪಾಲ್ಕಿ ಉತ್ಸವ ಇರ್ತೈತಿ. ಆ ಪಾಲ್ಕಿ ಉತ್ಸವ ಮುಗೀತಂದ್ರ ಜಾತ್ರೆ ಮುಗಿತೈತ್ರಿ.
ಮತ್ತು ನೀವು ಹುಣ್ಣಿಮೆ ಆದ ಮರುದಿವ್ಸದಿಂದ 5 ದಿವಸ 7 ದಿವಸ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಇರ್ತೈತ್ರಿ. ಆಮೇಲೆ 5ನೇ ದಿವ್ಸಗೆ ಮಹಾ ನೈವೇದ್ಯ ಇರೋದ್ರಿಂದ 12 ಗಂಟೆಗೆ ಕೊನೆ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಇರ್ತೈತಿ. ಕೊನೆದಂದ್ರ ಇನ್ನು ಮತ್ತೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ 2 ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಇರ್ತಾವು. 12 ಗಂಟೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ 12 ಗಂಟೆಗೆ ಹಾಗೂ ರಾತ್ರಿ 9 ಗಂಟೆಗೆ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ದಿವಸ ಹೇಳ್ತೈತಿ. ಒಂದು 5 ದಿವಸ ಹೇಳ್ತೈತಿ. ಇದಕ್ಕೆ ಜಾತ್ರೆ ಹುಣ್ಣಿಮೆದಿಂದ ಒಂದು ತಿಂಗಳ ತನಕ ಇರ್ತೈತಿ. 5 ಪಾಕಾಣಿಗಳು ಇರ್ತಾವು. 5 ಪಾಕಾಣಿ ಅಂದ್ರೆ ರವಿವಾರ 5 ಪಾಕಾಣಿ ಬರ್ತೈತಿ. 5 ಪಾಕಾಣಿ ತನಕ ಈ ಜಾತ್ರೆ ಮುಂದುವರಿತೈತಿ. ಹಂಗ
बैलगाडीचं लय मोठं मान आहे. हौशीनं पण करतात आणि नवशीनं पण करतात. बैलगाडीचं सजावट करून चिंचली मायाक्का जत्रा चालू स्टार्ट करतात. पौर्णिमापासून आपलं पालखी उत्सव असतं. पालखी उत्सव म्हणजे सकाळी 12 वाजता, संध्याकाळी 9 वाजता पालखी उत्सव असतं. आणि सकाळी 6 वाजता मायाक्का देवीचं आरती होतं आणि संध्याकाळी 6 वाजता मायाक्का देवीचं आरती स्टार्ट होतं. आणि ह्याच्यानंतरनं आपलं मायाकाचं 5व्या दिवशी म्हणजे बोने आणि नैवेद्य, त्या दिवशी आईचं रात्री 12 वाजता पालखी उत्सव असतं. त्याच्यानंतर आई पालखीचं उत्सव झाल्यावर आपलं देवाचा जत्राचा भंडारा उधळून पूर्ण प्रमाणे जत्रा संपूर्ण निर्गमन होतं. हे एवढं मायाक्का देवाचं उत्सव आहे. त्याच्यानंतर ना आपलं हौशीनं म्हणून 5 पाकाळणी करतात. 5 पाकाळणी म्हणजे मेन म्हणजे मूळ म्हणजे पाकाळणीचं कसं असतं, एक पाकाळणी म्हणलं तर आपलं देव दोनाचे एक पहिला पाकाळणी म्हणतात, तसं धरून 5 रविवारी करतात. ते लय मोठं म्हणजे आईचं बोनं नैवेद्य केवढं मोठं होतं ना, तसं 5 रविवारी लय मोठं होतंय. म्हणजे आता कसं सगळं एवढं लोक येतात ना, आईचं जत्रावाणीच सगळे होतं. एवढं आई मायाकाचं महत्त्व आहे. हे एक पूर्ण एक महिना म्हणजे आता भारत पौर्णिमा ते शिमगेपर्यंत पूर्ण एक महिना जत्रा असतं. हे एवढं सगळे मायाक्का देवीचं चरित्र आहे.
ಪೂಜಾರಿ ಅಂತಾರೆ, ರಾಹುಲ್ ಪೂಜಾರಿ ಅಂತ, ರಾಹುಲ್ ಪೂಜಾರಿ ಅಂತ. ಈ ಜಾತ್ರೆ ವಿಶೇಷ ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರೆ ಮುತ್ತೈದೆ ಹುಣ್ಣಿಮೆಗೆ ಮಾಯವ್ವ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾಳ ಅಂದ್ರೆ ಹಳ್ಳ್ಯಾಗ ಹೋಗ್ತಾಳ. ಹಳ್ಳ್ಯಾಗ ಹೋದ ಕೂಡಲೇ ಒಂದು ತಿಂಗಳು ಬಿಟ್ಟು ಭಾರತ ಹುಣ್ಣಿಮೆಗೆ ಮರುದಿವ್ಸ ಮಾಯವ್ವ ಮತ್ತೆ ಇಲ್ಲೇ ಇದ ಊರಿಗೆ ಬರ್ತಾಳ. ಈ ಊರಿಗೆ ಬರುವಾಗ ಇಲ್ಲಿ ಆ ಬಂದ ದಿವಸದಿಂದ ಜಾತ್ರೆ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತೈತಿ. ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿ ಮುಂದ ಒಂದ್ 5 ದಿವಸ ತನಕ ಜಾತ್ರೆ ಇರ್ತೈತಿ. ಆ ಜಾತ್ರೆ 5 ದಿವಸ ತನಕ ಮುಂಜಾನೆ 9, ಮಧ್ಯಾಹ್ನ 12 ಗಂಟೆಗೆ ಮತ್ತು ರಾತ್ರಿ 9 ಗಂಟೆಗೆ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಆಗ್ತೈತಿ. ಆಮೇಲೆ ಐದನೇ ದಿವ್ಸಗೆ ಮಹಾ ನೈವೇದ್ಯ ಇರ್ತೈತಿ. ಆ ಐದನೇ ದಿವ್ಸ ಮಹಾ ನೈವೇದ್ಯದ ವಿಶೇಷ ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರ ರಾತ್ರಿ 12 ಗಂಟೆಗೆ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಉತ್ಸವ ಇರ್ತೈತಿ. ಆ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಉತ್ಸವ ಮುಗೀತಂದ್ರ ಈ ಜಾತ್ರೆ ಮುಗ್ದಂಗ. ಮುಂದ ಮತ್ತೆ 2 ದಿವ್ಸ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಇರ್ತೈತಿ. ಆಮೇಲೆ ಇದಲ್ದ ಮತ್ತ ಮುಂದ ಒಂದ್ ತಿಂಗಳ ತನಕ 5 ಪಾಕಾಣಿಗಳು ಇರ್ತಾವ. 5 ಪಾಕಾಣಿಗಳು ಆದ ಕೂಡಲೇ ಆಮೇಲೆ ಜಾತ್ರೆ ಪೂರ್ಣ ಮುಗ್ದಂಗ ಆಗಿಬಿಡ್ತೈತಿ. ಇದ ಈ ಜಾತ್ರೆ ವಿಶೇಷತೆ ಇದು.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.